60% ऑफ. काय ऑफिसला वगैरे जातात महिला तर त्यांच्यासाठी खूप छान या ठिकाणी साडी, डिझायनर साडी या ठिकाणी मी वेअर केली तुम्हाला. याच्यामध्ये ना या साडीला ब्लाउज पीस.
त्या दोन साड्या घेतल्या, त्याच्यावरती तीन साड्या फ्री.
अरे वा, मस्त.
का नाही, एक साडी पण घेऊ शकता.
अच्छा, म्हणजे बऱ्याच जणांना जर का म्हणजे दोन साड्या वगैरे तुम्ही खरेदी समजा नाही करू शकत, तर या ठिकाणी त्यांनी एक सिंगल साडी देखील तुमच्यासाठी ठेवलेली आहे.
एक हा
त्याच्यावरती डिस्काउंट देखील या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे 60% ना, 60% डिस्काउंट तुम्हाला.
60% डिस्काउंट याच्या एक
ऍक्च्युली मला ना ह्या साड्या जराशा वेगळ्या वाटल्या.
ते स्पेशल काउंटर आहे, 1000 ला पडेल ते.
स्पेशल काउंटर आहे. अच्छा, 1000ला.
हा, 1000 ला पडेल आज.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं आपल्या Housewifeshona या चॅनलमध्ये मी सोनाली पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ सोबत आलेलो आहोत. आज आपण ठाण्यामध्ये NKT कॉलेजच्या अगदी समोरच या ठिकाणी मेहंदी नावाचे एक शॉप आहे, तर त्या शॉप या ठिकाणी आपण व्हिजिट करणार आहोत. या ठिकाणी बंपर सेल या ठिकाणी चालू आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता या ठिकाणी buy 2 get 3 free sale. तर चला तर आपण सविस्तर माहिती आता आपण आतमध्ये जाऊन पाहूयात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. गेले 15 वर्ष झालं हे शॉप आपल्या सेवेसाठी हजर आहे. NKT कॉलेजच्या अगदी समोरच्याच बाजूला. तुम्ही कोर्ट नाक्यावरून येऊ शकता किंवा तुम्ही जांभे नाक्यावरून देखील येऊ शकता. CKP hall NKT कॉलेजच्या अगदी समोरच्याच बाजूला तुम्हाला मेहंदी नावाचे हे शॉप पाहायला मिळेल. 50% 60% असा या ठिकाणी धमाका ऑफर म्हणजे मान्सून स्पेशल या ठिकाणी सेल चालू आहे. साड्या अतिशय छान आहेत. आपण सविस्तर माहिती घेऊयात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात का सर, काय नाव आपलं?
नमस्ते मॅडम, माझं नाव संदीप आहे. हा, मेहंदी साडी शॉप आहे, ते आपलं मराठी माणसाचं आहे, मराठा दुकान.
अच्छा, आणि मेहंदी मराठी माणसाचं. अच्छा,
तर आता आपल्याकडे ऑफर आहे, buy 2 get 3 free.
हो, मी बाहेर बघितलं आल्यानंतर.
दोन साडी घेतली, तीन साडी फ्री आहे.
अच्छा, आणि तुमचं शॉप किती वाजता ओपन होतं?
शॉप 10:30 होतं सकाळी, 10:30 ते 9:30, 9:30 पर्यंत असते.
10:30. अच्छा, रात्री 9:30 वाजेपर्यंत. अच्छा
आता काही नमुने तुम्हाला मी दाखवतो सिल्कमध्ये जे आपल्याकडे काय आहेत ते तुम्ही बघा.
अच्छा, सिल्क मध्ये ना?
हा, सिल्कमध्ये हे मुनिया पैठणीमध्ये ट्रिपल मुनिया.
अच्छा, ट्रिपल मुनिया.
हा हा, हे फॅन्सी पीस आहे, catalogue piece, one lady one piece. Plus जो आपला सेक्शन आहे 1 2 3 4 5.
आणि हा पाठीमागचा आहे.
हा, हे तुम्हाला बाय 2 गेट 3 फ्रीच्या ऑफरमध्ये आहे.
अच्छा, हे फर्स्ट फ्लोअर आहे तुमचं, वरती देखील आहे ना?
हा, वरती पण आहे, वरती 50% डिस्काउंट ऑफर आहे, 50%.
अच्छा, वरती जे आहे ते 50% डिस्काउंट. अच्छा,
याचा पदर तुम्ही पाहू शकता. हा, हेवी जो असतो ना पदर, तो आहे दिलेला आहे.
डिझाईन छान आहे, मोर वगैरे आहेत ना त्याच्यावरती.
बॉडी पूर्ण फॅन्सी डिझाईन आहे, छान वाटणार.
ऍक्च्युली ह्या डिझाईन मुळे ना, हा, ह्या डिझाईन मुळे साडी छान वाटते.
आणि याला ट्रिपल मुनिया दिलाय बॉर्डरला.
अच्छा, याला म्हणतात का मुनिया?
हा, याला ट्रिपल मुनिया बोलतात.
अच्छा, अरे
वरच्या आणि याचा ब्लाऊज पण आहे ना छान दिलाय बघ.
अरे वा,
हा ब्लाऊज आहे,
आणि अशा प्रकारचा हा ब्लाउज पीस आहे, डिझाईन बॅक साइड वगैरे इथं दिलेलं पण त्यांनी बघा मेन्शन केलंय याच्यासाठी फ्रंट साइड बॅक साइड वगैरे मेन्शन केलेलं आहे याच्यावर.
हा.
हे कोणतं फॅब्रिक आहे?
हे पटोला विथ पैठणी.
अच्छा, पटोला विथ पैठणी.
हा, पटोला विथ पैठणी म्हणजे टू इन वन काम केलेलं आहे. बॉडी त्याची पटोलाची दिले, पल्लो बॉर्डर त्याला पैठणीचा दिला.
पदर वगैरे छान वाटतं पैठणी टाईप मध्ये.
आणि सिल्क चांगला आहे, सिल्क त्याचा हेवी दिलाय, छान क्वालिटी,
ऍक्च्युली घातल्यानंतर वन साइड जरी साडी घेतली तर खूप छान दिसणार आहे, एकदम मस्त.
एकदम हेवी वाटणार असं, कॉमन लुक नाही आहे, भारी लुक.
कलर पण वेगळा आहे ना, कलर कॉम्बिनेशन वेगळं आहे.
कलर कॉम्बिनेशन छान दिलं, कलर कॉम्बिनेशनचा गेटअप आहे ना.
बघा काठपदर याचा मस्त आहे. म्हणजे तुमच्याकडे ऍक्च्युली मोर जास्त आहेत साड्यांमध्ये, मस्त ना ऍक्च्युली पैठणीमध्ये असतातच.
हा, आता साड्यांमध्ये मोर पोपट हे असतातच, मोर पोपट हे पाहिजे.
हो हो, छान वाटतात ते. आणि याचा ब्लाउज पीस कसा आहे?
ब्लाऊज कॉन्ट्रास्ट म्हणून, हा सगळ्यांना कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिले.
अच्छा, कॉन्ट्रास्ट आहे ना. ऍक्च्युली फॅशन आली आहे आता कॉन्ट्रास्ट मध्ये.
येस येस, हे बघा, हे कॉन्ट्रास्ट आहे. सॉफ्टी पैठणी बघायला, सॉफ्टी पैठणी.
अच्छा, पैठणी मध्येच ना, सॉफ्ट आहे एकदम आणि खूप छान वाटते.
पदर बघायचा, कॉन्ट्रास्ट पदर दिलाय आणि
पदरावरची डिझाईन खूप छान आहे, मस्तच आहे.
बॉडीला मोर जे दिले ते सिल्वर गोल्ड असे बॉर्डर मोर दिलेले.
अच्छा, म्हणजे डिझाईन्स वगैरे म्हणजे आम्ही साड्या अशा वेगवेगळ्या ह्याच्यातून घेऊ.
प्रत्येक लेडीजला छान दिसणाऱ्या साड्या, गोरी असो सावळी असो, त्यांना सगळ्यांना कसं उठून दिसणार पीस आहे.
हो हो हो.
दोन साडी घेणार.
आणि कलर खूप छान आहे, डिझाईन पण वेगवेगळे आहेत, प्रत्येक साडीची डिझाईन वेगवेगळी आहे.
आता आपण बघा, आता आपण सगळे कॉन्ट्रास्ट बघितले. हा सेल्फ मध्ये सिंगल कलर आहे, सॉफ्ट कपडा, हे जॉर्जेट कपडा आहे, जॉर्जेट सिल्क.
हा सिल्क मध्ये सॉफ्ट आहे ना हा, म्हणजे त्याच्यावरती हा जॉर्जेट कपडा, जॉर्जेट. अच्छा,
हे जॉर्जेट सिल्क कपडा.
पदरावरती पण डिझाईन आहे, खडे वगैरे असे हे होणार नाहीयेत ना?
भद्रा नाही नाही निघणार नाही, मशीन प्रेस असतं. हा, तर साधे साधं काम नाही, हे भारीवाला काम आहे, त्यामुळे निघणार वगैरे काय नाही.
अच्छा, छान वाटतंय पूर्ण. आणि हातामध्ये फक्त डिझाईन येईल तुम्हाला अशा प्रकारची.
या ऑफर मध्ये लोक अशी परचेस करायला येतात.
हा,
हे बघा, हे असे परचेस करायला येतात.
या ठिकाणी ऑफर वगैरे सुरू झाले. हे बऱ्याच जणांना, काही जणांना माहिती आहे, काही जणांना माहिती नाही. बघा या ठिकाणी ज्यांना माहित झाले ते या ठिकाणी खरेदी करण्यासाठी येत आहेत या शॉपमध्ये.
हा,
आणि या ठिकाणी तुम्हाला खूप साऱ्या वेगवेगळ्या डिझाईनच्या वगैरे साड्या तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. आता आपण डिझायनर साड्यामध्ये ऍक्च्युली आता पाहूयात या साईडला.
अजून एक टिश्यूची साडी दाखव. टिश्यू,
टिश्यू मध्ये का? अच्छा,
हे टिश्यू मध्ये ऑर्गेन्झा टिश्यू.
ऑर्गन्झा. सध्या ऑर्गन्झा हा ट्रेंड चालू आहे सध्या जास्त.
हे बघा, हे ऑर्गेन्झा टिश्यू.
छान वाटते.
आणि याचा ब्लाऊज छान आहे, ब्रोकेटचा ब्लाऊज दिलाय.
ब्रोकेट्स आहे का? अच्छा,
हे ब्रोकेट ब्लाऊज.
मस्त.
ऍक्च्युली ह्या वेअर केल्यानंतर खूप छान वाटतात या साड्या.
हे सगळ्या साड्या एक्सक्लुझिव्ह साड्या आहेत.
ऍक्च्युली कोणती साडी असो, साडीमध्ये प्रत्येक महिलेचं सौंदर्य खुलूनच दिसतं.
खोलूनच दिसतं, पण त्यातल्या त्यात काही लेडीज लोकांना नवीन नवीन वेगवेगळं पाहिजे असतं.
हो हो, वेगवेगळं ट्रेंड आला की वेगवेगळ्या साड्या हव्या असतात.
तेच तेच नेसायला कंटाळा येतो, त्यामुळे.
<laughs> तुम्हाला या शॉपमध्ये 101 साडी या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. डिझाईन्स बघा या साड्यांमध्ये आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण अजून खूप साऱ्या स्पेशल ऑफर या ठिकाणी बाकी आहेत. खूप छान छान साड्या तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. आणि हो, व्हिडिओच्या शेवटी एक अत्यंत महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा.
हा, डुएल नेक.
अच्छा,
हे पण सुंदर काम आहे बघ.
हो ना, खूप छान वाटते बघा.
ह्याच्यात हे कलेक्शन येणार असं.
असं वेगळे कलर हे खूप छान वाटते ना समोरची,
हे सगळं वेगवेगळ्या कलेक्शन आहे.
नेट ज्यादा है, अच्छा है क्वालिटी।
समोरची छान वाटते.
काम छान आहे, लुक चांगला आहे.
पल्लू पण छान आहे, लुक पण छान आहे, मस्त आहे.
ये इधर ब्लाउज
अच्छा,
त्याच्यात असे डार्क कलर आणि पेस्टल कलर दोन्ही कलर बघायला भेटतील.
पेस्टल कलर दोन्ही. अच्छा अच्छा, 1650.
हे पण त्याच 1650च्या दोन साड्या घेतल्या, त्याच्यावरती तीन साड्या फ्री येणार
अरे वा, मस्तच आहे.
जॉर्जेट वगैरह पे चाहिए तो जॉर्जेट
का, नाहीतर मग का अशा वेगवेगळ्या.
इतक्या छान छान साडी तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे, त्यामुळे नक्की लाभ घ्या. या ते त्यांनी ऑफर वगैरे ठेवलेत ना, त्याचा नक्कीच लाभ घ्या तुम्ही.
हो, नाहीतर तुम्ही मिक्स रेंज जरी घेतली तर पाच साड्यावरती 60% डिस्काउंट.
अच्छा, खूपच छान या ठिकाणी ऑफर चालू आहे, त्यामुळे पटकन या आणि या ठिकाणी खूप सारी खरेदी करा.
असा नाही की एकाच रेंजच्या घ्यायला लागेल.
हा डार्क कलर आहे ना,
हा, डार्क कलर, वाईन शेड आहे.
Wine shade.
वो ब्लू नहीं है, वो पिंक है।
डिझाईन बघा या ठिकाणी किती छान वाटते या साडीवरची, मस्त वाटते.
आणि हे जे काम आहे ना, हे साडी बरोबर आहे, वरून लावलेलं नाही.
अच्छा, वरून लावलेलं नाही त्याच्यामुळे ते हा व्यवस्थित
हे बघा, पाठी तुम्ही बघू शकता. हे पाठी आहे ना, हे साडी विणलेलं आहे. हा, मशीनने विणलेलं आहे.
साडीमध्ये म्हणजे बऱ्याच जे स्टिक वगैरे करतात ते निघून जातं ना, तर आता हे निघून वगैरे जाणार नाहीये, बरोबर.
हा हा, हे तसं नाहीये.
किसी में बॉर्डर आता है,
खूप छान आहे. पानाची या ठिकाणी बघा डिझाईन आहे, खूप छान, मस्त वाटते साडी ही पण.
आणि हे वेटलेस आहे, दिसायला पण.
हो, आणि एकदम वेगळी जिमीचू ना, जिमीचू.
हा, जिम्मीचू. हा, आणि याच्यावरती हे सोरस्की डायमंडचं काम आहे
डबल में पिंक कलर है।
अच्छा, आणि
आणि आतमध्ये याच्या सिक्वेन्सचं काम केलंय आतमध्ये.
हो ना, सिक्वेन्सचं काम पण केलं ना ॲक्च्युली, ह्याचे मध्ये डिझाईन पण त्यांनी बनवली डायमंड मध्ये.
मोती प्लस सिक्वेन्स.
सिंगल साडी पण.
सिंगल साडी घेतली तर तुम्हाला इथे 60% डिस्काउंट आहे.
अच्छा, म्हणजे सिंगल साडी होती. ही समोरची दाखव ना जरा.
हा हा,
ती पण म्हणजे जिमीचू मध्येच आहे ना.
जिम्मीचू मध्येच आहे ही पण.
अच्छा
हा, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला बंधन नाही, ह्याच्यामध्ये तुम्ही एक साडी पण घेऊ शकता.
अच्छा, म्हणजे बऱ्याच जणांना जर का म्हणजे दोन साड्या वगैरे तुम्ही खरेदी समजा नाही करू शकत, तर या ठिकाणी त्यांनी एक सिंगल साडी देखील तुमच्यासाठी ठेवलेली आहे, त्याच्यावरती डिस्काउंट देखील या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे 60% ना, 60% डिस्काउंट तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे.
एक हा 60% डिस्काउंट. ह्याच्या एक सिंगल साडी घेतले 60% डिस्काउंट.
अच्छा, आणि बघा ना या ठिकाणी खूप छान त्यांनी फॅन्सी साडी या ठिकाणी ठेवलेली आहे, डिझायनर साडी, आणि त्याच्यावरती 60% तुम्हाला या ठिकाणी डिस्काउंट मिळून जाणार आहे.
डिस्काउंट भेटेल याच्यावरती 60%.
ऍक्च्युली मला ना ह्या साड्या जराशा वेगळ्या वाटल्या.
ते स्पेशल काउंटर आहे, 1000 ला पडेल ते.
स्पेशल काउंटर आहे. अच्छा, 1000 ला.
हा, 1000 ला पडेल. हा जो सेक्शन आहे तो 1000च्या रेंज मध्ये.
अच्छा, ही पण साडी छान वाटते, झूट ना.
हे जूट वगैरे प्रिंटेड असे कॅटलॉगच्या साड्या वगैरे.
अच्छा, प्रिंट आहे. अच्छा, ही किती आहे साडी? ऍक्च्युली मला याचा कलर खूप आवडला.
ऍक्च्युली आहे 1450ची आहे, पण आता ऑफरला स्पेशल रेटला 1000ला ठेवलेले आहे.
1450,
बघा, असं आहे फोटोग्राफी साड्या.
1000 ला. अच्छा, बघा कॅटलॉग ठेवला त्यांनी ऍक्च्युली या ठिकाणी बघा.
कॅटलॉग साडीत ना?
हा, एक कॅटलॉगच्या साड्या आहेत. हे बघायचा हा फोटो आहे या साड्या.
अच्छा, ऍक्च्युली माझी नजर गेली याच्यावरती म्हणून तुम्हाला विचारावं.
हा, नाही त्यासाठी ठेवलं इथे हे लोकांची नजर जावी आणि विकावी.
हा हा, नाही ना, कलर खूप छान वाटतात त्याच्यातले.
हे ऑर्गेन्झा डिजिटल आहे. आता याची सगळी किंमत 1500-1400ची रेंज आहे, पण आम्ही स्पेशल रेटला 1000ला ठेवले ते.
अच्छा, आणि याच्यामध्ये बघा कलर खूप छान छान आहेत. आणि या फक्त तुम्हाला 1000 ना 1000ला या ठिकाणी मिळून जाणार आहे.
हो, 1000ला पडेल. हा सेक्शन आहे ना, 1000चा सेक्शन आहे.
1000चा सेक्शन आहे.
येस.
आणि याच्यामध्ये पण बघा कलर्स आहेत तुमच्याकडे, म्हणजे भरपूर या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन वगैरे आहेत, मस्त आहेत. चला आता आपण याच्यातले बघूया म्हणजे त्याच्यामध्ये ऑफर चालू आहे.
याच्यामध्ये एक हे आमची सुपरहिट व्हरायटी आहे. हे बघा, हे 12 महिने विकणारी साडी आहे.
अच्छा, ही पण साडी आहे का? अरे वा.
हा, याला ऑफरची गरज लागत नाही, पण तरी सुद्धा आम्ही ठेवलेत ऑफरमध्ये.
अच्छा,
हे मलमल लेरिया बाटिक, मलमल लेरिया बाटिक.
मलमल बाटिक, मलमल एरिया बाटिक.
हा, असं आहे ते.
अच्छा
आम्ही पूर्वी यायला 1850 1650ला विकले, आता स्पेशल रेटला 1000ला ठेवले.
अच्छा
1000 सिल्क बोलतो ना.
अच्छा, बघा. अच्छा, नाव खूप वेगवेगळी आम्ही कधी ऐकलेली पण नसतात बऱ्याच जणांनी,
वेगवेगळे भरपूर नाव आहेत ते. हे आम्ही वर्षानुवर्ष काम करतो म्हणून आमच्या लक्षात येत.
कारण कसं बऱ्याचदा लेडीज काय करतात, फक्त डिझाईन बघतात, त्या साड्यांची नाव वगैरे बघत नाही किंवा फॅब्रिक पण.
हा, इथून दुकानाच्या बाहेर गेलं की नाव विसरून जाणार.
हा
फक्त अमुक कांजीवरम, पैठणी, नारायणपेठ हे तुमच्या लक्षात राहणार.
हा, ते मेन मेन साड्यांचं नाव वगैरे लक्षात राहतात.
पण असे जे वेगळे म्हणजे तुम्हाला 60% डिस्काउंट करून 1700ला पडेल.
अच्छा, अरे वा, मस्त आहे. बघा या ठिकाणी 4000ची साडी, ऍक्च्युली 4000 प्लस ची ही साडी आहे, पण ती तुम्हाला या ठिकाणी फक्त 1700 ला या ठिकाणी मिळून जाणार आहे.
जरी बघा त्याची जरी एकदम छान आहे, फाईन जरी असं आहे.
आणि जरी पण खूप छान आहे बघा ना या ठिकाणी, मस्त आहे.
ती रेंज नाही 60%.
ऍक्च्युली माझी ह्याच्यात डिझाईन आणि कलर कॉम्बिनेशन ऍक्च्युली खूप छान वाटलं लांबून.
60% मध्ये तुम्हाला ना कलरची रेंज नाही ना, पण फायदा भरपूर आहे.
हो, फायदा भरपूर आहे, कारण 4000ची साडी तुम्हाला फक्त 1700 या ठिकाणी मिळून जाणार आहे. आणि ही पण साडी बघा किती छान वाटते, मस्त आहे बघा डिझाईन बघा याच्यावरची, आणि कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे याचं.
सगळे भारी भारी साड्या आहेत.
ती जराशी वेगळी दिसली ना,
हे डोला सिल्क आहे, भारी डोला सिल्क,
डोला सिल्क, त्याच्यावरची डिझाईन खूप छान आहे, म्हणजे नक्षी फॅन्सी डिझाईन आहे.
फॅन्सी डिझाईन आहे, कॉमन बॉर्डर बुट्टी नाही याला.
हा, पण हे ऍक्च्युली खूप वेगळं आहे ना डिझाईन जी त्यांनी बनवली खूप वेगळी, पदराला पण खूप छान आहे डिझाईन.
नाही, वेगवेगळे डिझाईन आहे असं आहे. आता ही पण 60% मध्येच आहे. हा, हे सगळे 60% मध्ये.
60% म्हणजे याची काय प्राइस आहे?
याची प्राइस तुम्हाला सांगतो. हे सगळे हेवी डोला आहे, क्वालिटी चांगली
अच्छा, हा इकडे या साईडला आहे हे.
आहे. 3-4 ची रेंज आहे, 3450, 60% डिस्काउंट.
अच्छा,
हे 1380 ला पडेल.
वा, ही पण नाजूक आहे डिझाईन.
हे पण खड्डी जॉर्जेट मध्ये.
खड्डी, साड्यांची नावं पण खूप वेगवेगळी आहेत, पण छान वाटतात साड्या,
हा, बनारसची खड्डी जॉर्जेट. हा, बनारस खड्डी जॉर्जेट.
छान वाटतात ह्या पूर्ण साड्या या ठिकाणी पाहिल्या, मला साड्या खूप आवडल्या.
याची खालची
त्याच्यामध्ये या साडीवरती माझी नजर गेली. ऍक्च्युली या साड्या पाहून ना मला मोह आवरला नाही, म्हणजे मी ऍक्च्युली या ठिकाणी व्हिडिओ काढण्यासाठी आले होते, पण मला ही साडी खूप आवडली. या ठिकाणी बघू शकता, या अशा पद्धतीच्या देखील तुम्हाला या ठिकाणी साड्या मिळून जातील. या ठिकाणी बघा खूप छान वाटते.
ज्या ऑफिस वेअर म्हणजे साठी या साड्या वगैरे तुम्ही यूज करू शकता. ज्या ऑफिसला वगैरे जातात महिला तर त्यांच्यासाठी खूप छान या ठिकाणी साडी आहे. आणि ही तुम्हाला साडी कितीला या ठिकाणी मिळेल?
1000ला पण.
1000ला ना. तर या ठिकाणी बघा ही साडी तुम्हाला 1000ला म्हणजे 1000 रुपयाला या ठिकाणी मिळून जाईल. मी ऍक्च्युअली तुम्हाला फोटो दाखवते या साडीचा.
कॅटलॉग साडी.
ही कॅटलॉग साडी आहे. तुम्ही ज्यावेळेस वेअर करा ना ब्लाऊज वगैरे तर या ठिकाणी ही साडी अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी दिसेल.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला या शॉपमध्ये सगळ्याच टाईपच्या नऊवारी त्याही फ्रीमध्ये शिवून मिळणार आहेत. ते कसं, जर का तुम्ही या ठिकाणी 2000 पर्यंत एक साडी खरेदी केली तर या ठिकाणी तुम्हाला फ्रीमध्ये या ठिकाणी साडी शिवून मिळणार आहे.
अच्छा, बनारसी.
हा, हे बनारस सिल्क.
डिझाईन छान वाटते.
हा, हे पण छान आहे पॅटर्न.
नाजूक, हा ते छान वाटते हे डिझाईन.
हे लग्न कार्यामध्ये वरमाई आहे, हे सगळे जे आहेत ना घरचे लोक ते करावं.
अगदी कुरवलीसाठी पण चालू शकते.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून या ऑफरचा सगळेजण लाभ घेतील. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट करायला छान छान त्या देखील विसरू नका. धन्यवाद.
मस्त.
डिझायनर पाहिजे.
आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
छान असे हे पण आहेत ना पदराला पण बघा गोंडे वगैरे आहेत असे.
हा, टसल दिलेले आहेत त्याला.
मस्त वाटते.
इथे बघून घ्या मॅडम, इकडे पण दाखवू आपण तुम्हाला, डिझायनर पण दाखवू.
आणि सॉफ्ट कपडा, कपडा पण सॉफ्ट आहे, हलका लाईट.
हो, सॉफ्ट आणि शायनी पण आहे.
आणि मागे याला आहे ना सांभाळायची गरज नाही तुम्हाला.
मध्ये ना लाईट वेट.
पाठीमागे जे आहे ना फिनिशिंग वाला काम आहे.
हो ना, आतले धागे वगैरे बघा व्यवस्थित आहेत पाठीमागे.
हा, फिनिशिंग वाला केलेलं काम आहे.
काही काही साड्यांना फिनिशिंग वगैरे आहे व्यवस्थित.